घरच्या घरी घट्ट मलाईदार दही तयार करण्यासाठी काही खास टिप्स. नंबर 1, दही लावण्यासाठी सर्वात प्रथम दूध घट्ट असणे गरजेचे आहे किंवा दूध जर पातळ असेल म्हणजेच गाईचे दूध असेल तर दूध चांगले उकळवून घ्यावे. नंबर 2, दूध चांगले उकळवल्यानंतर दूध पूर्णपणे कोमट करून घ्यावे. बऱ्याच वेळेस दुधाला वरती साय आल्यामुळे वरचा थर कोमट झाल्यासारखा वाटतो, पण साईच्या खाली मात्र दूध गरमच असते. नंबर 3, तुम्ही वापरत असलेली विरजण आंबट नसल्याची खात्री करावी आणि मगच दही लावावे. नंबर 4, ज्या भांड्यात तुम्ही दूध गरम करता त्यात दही लावू नये. नंबर 5, गरम दुधात विरजण टाकून दही लावल्याने दही चिकट होण्याची शक्यता असते. नंबर 6, दही लावतेवेळी दूध संपूर्ण कोमट झाल्यानंतर त्यात 1 चमचा दही टाकून दही आणि दूध चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित ढवळून घ्यावं. दही आणि दूध एकत्रित करताना मात्र चमचा एकाच बाजूने फिरवावा, त्यामुळे दही दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होते. नंबर 7, हिवाळ्यात दही बनवण्यासाठी जास्त विरजण लागते. त्याचबरोबर उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात दही बनवण्यासाठी वेळही जास्त लागतो. नंबर 8, दही लावताना मातीच्या भांड्यात लावल्याने दही घट्टसर तर होतेच, शिवाय दह्याला वास देखील छान येतो. मातीचे भांडे हे सच्छिद्र असल्यामुळे ते दह्यातील पाणी शोषून घेते आणि दही छान घट्टसर लागते. तसेच मातीच्या भांड्यातील दही हे चवीला चविष्ट तर होतेच, शिवाय पौष्टिक देखील असते. नंबर 9, दही पातळ होत असेल तर दही लावल्यानंतर दह्याच्या भांड्याला जास्तीत जास्त उष्णता मिळणे आवश्यक असते. त्यासाठी दही लावल्यानंतर दह्याच्या भांड्यावर एक जाडसर कपडा टाकून ठेवावा व त्यावर एखादं भांडं झाकून ठेवावं, त्यामुळे दही घट्टसर तयार होईल. नंबर 10, दूध अतिशय थंड किंवा गरम असू नये, त्यामुळे दही पातळ आणि लिबलिबीत तयार होईल. नंबर 11, लवकरात लवकर जर दही लावायचे असेल तर दुधात थोडे ताजे लोणी मिसळावे आणि उबदार ठिकाणी ठेवावे, त्यामुळे दही पटकन लागते. नंबर 12, दही बनवल्यावर ते फ्रीजमध्ये ठेवावे, जास्त वेळ उघडे ठेवू नये, त्यामुळे ते आंबट तर होईलच, शिवाय दह्याला बुरशी देखील लागण्याची शक्यता असते. नंबर 13, मायक्रोवेव्हमध्ये दही लावायचे असल्यास त्यासाठी कोमट दुधात दही टाका आणि एका भांड्यात ठेवावं. जेव्हा मायक्रोवेव्ह गरम होईल तेव्हा मायक्रोवेव्ह बंद करून आतमध्ये दह्याचं भांडं ठेवावं. मायक्रोवेव्ह चालू करू नये. 2 ते 3 तासात दही लागलेलं असेल. नंबर 14, दही एकदा मिक्स केल्यानंतर पुन्हा दूध ढवळू नये, अन्यथा दही घट्ट होणार नाही. नंबर 15. हिवाळ्यात दही लावण्यासाठी आधी दूध चांगले उकळवून घ्यावं. त्यानंतर तुम्ही ज्या भांड्यात दही तयार करणार आहात त्या भांड्यात दूध ठेवावं. त्यानंतर दूध काढलेल्या भांड्यात 2 चमचे दही टाकून चांगले फेटून घ्यावं. त्यानंतर वर हिरवी मिरची घालून उबदार जागी ठेवावं किंवा तुम्ही दही तयार करणाऱ्या भांड्याला उबदार कपड्याने बांधून ठेवू शकता. अशा पद्धतीने हिवाळ्यातसुद्धा दही घट्ट तयार होईल. नंबर 16. थंडीच्या दिवसात वातावरणातील गारठ्यामुळे काही वेळा दही व्यवस्थित लागत नाही. अशावेळी दूध थोडं जास्त गरम करावं. जर उन्हाळ्यात दही लावणार असाल तर कोमट दुधाचा वापर करावा. हिवाळ्यात वातावरणातील गारठ्यामुळे विरजण लावताना दूध थोडे नेहमीपेक्षा जास्त गरम करून घ्यावं. नंबर 17. हिवाळ्याच्या दिवसात दही लावताना ते पातळ पाणचट होऊ नये यासाठी दही लावायच्या भांड्यामध्ये दही फेटून घ्यावं. दही फेटून घेतल्यामुळे ते सगळीकडे छान पसरतं आणि दही छान लागतं. नंबर 18. दही लावल्यानंतर दह्याचं भांडं गरम ठिकाणी ठेवावं, त्यामुळे दही घट्ट लागेल. नंबर 19. दही बनवल्यावर ते फ्रीजमध्ये ठेवावं. जास्त वेळ उघडे ठेवू नये, त्यामुळे ते आंबट तयार होईल. नंबर 20. घरी बनवलेलं दही 2 दिवसांपेक्षा अधिक काळ वापरू नये. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.